राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Lokshahi Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
मागणी आमची ही होती की मातंग समाजाच्या अस्मिता असलेले लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं भव्य स्मारक सांगोला तालुक्यामध्ये उभं राहावं. दुसरी मागणी होती की सांगोला तालुक्यातील मातंग समाज असेल, दलित समाज असेल, यातील हजारो युवकांना रोजगारासाठी एक MIDC स्थापन करावी. यामध्ये तिसरी मागणी होती की संपूर्ण सांगोला तालुक्यासाठी अनगडा टोल नाका हा मोफत करावा. या तिन्ही मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन सन्माननीय दीपक आबा साळुंके पाटील यांनी लहुजी पॅन्थर सेनेला दिलेलं आहे. त्यामुळे सांगोला तालुक्यातील संपूर्ण लहुजी पॅन्थर सेनेचा आज आम्ही दीपक आबा साळुंके पाटील यांना जाहीर पाठिंबा देत आहोत. उद्या होणाऱ्या सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या सभेला मी पॅन्थर सेनेच्या हजारो कार्यकर्त्यांना मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन आज या ठिकाणी करीत आहोत.
लहुजी पॅन्थर सेनेचा विजय! लहुजी पॅन्थर सेनेचा विजय!